जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खूप सारे शेतकरी मला कमेंटच्या माध्यमातून विचारणा करीत होते की जो सोलर पंपावरती आपली जी AC motor आहे लाईटीवरची, ती आपल्या सोलरवरची कशी चालवायची आहे. आणि खूप साऱ्या शेतकऱ्यांनी कॉल देखील केले होते की विनंती केली होती की आपली जी लाईटवरची मोटर आहे ती सोलरवर कशी आता आपली चालवायची आहे. शेतकरी मित्रांनो, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की सोलरवर आपली जी AC motor आहे लाईटवरची ती कशी चालवायची आहे. तर मित्रांनो, हे जे काम करण्यासाठी तुम्हाला बाहेर तुम्हाला 1000 ते 2000 रुपये इथं द्यावे लागतात. आपण तुम्हाला फ्रीमध्ये इथं तुम्हाला सांगण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आपल्या व्हिडिओचा जर तुम्हाला जर फायदा जर झाला असेल तर आपल्या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एकदा नक्की लाईक करा. मायबाप शेतकरी मित्रांना एकच माझी विनंती आहे की हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक स्किप न करता किंवा अर्धवट न बघता तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. कुठेही तुम्ही स्टेप चुकून देऊ नका. जर तुमची स्टेप जर चुकली तर तुमचा सौर कृषी पंप बंदसुद्धा पडू शकतो. त्याच्यामुळं व्हिडिओ पहिल्यापासून तर शेवटपर्यंत हा नक्की बघा. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि तुमच्या फायद्याचा देखील असणार आहे. मायबाप शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओमधली जर माहिती जर आवडली किंवा व्हिडिओमधली जर माहिती जर तुमच्या जर उपयोगी जर पडली तर आपल्या व्हिडिओला एकदा नक्की लाईक करा आणि चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जर सोलरवरती जर AC motor चालायची असेल लाईटीवरची तर त्याला सेटिंग करावं लागत असती आणि सेटिंग आपण आज बघणार आहोत ती सेटिंग कशी करायची आहे. सर्वात प्रथम तुम्हाला इथं एंटर बटन दाबायचं आहे. एंटर बटन दाबल्यानंतर इथं डाऊन बटनावर गेल्यानंतर इथं कॉन्फिगरेशन या बटनावर जायचं आहे आणि प्रोटेक्शन याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. इथं 9443 पासवर्ड टाकून घ्या आणि 9443 जर पासवर्ड तुमचं जर रॉंग सांगत असेल तर 8443 हा पासवर्ड इथं तुम्ही टाका आणि एंटर करा आणि इथं खाली घ्या आणि इथं बघू शकतो तुम्ही, खाली घेतल्यानंतर मिनिमम पॉवरवरती आल्यानंतर तुम्ही एंटर बटन दाबा आणि मिनिमम पॉवर. शेतकरी मित्रांनो, ही जी सेटिंग सांगत आहे ही आपल्याला 3 HPची सौर कृषी पंपाची इथं मी सेटिंग सांगत आहे. जर तुम्हाला जर मी 5 HPवर सुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आहे AC motor कशी चालवायची, ते सुद्धा आयकॉन इथं बेल आयकॉन आली असेल त्याच्यावरती मी जाऊन क्लिक करून पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, इथं मिनिमम पॉवर तुम्हाला इथं 250 ठेवायचा आहे. 250 ठेवल्यानंतर इथं बॅक यायचं आहे आणि मॅक्झिमम पॉवर इथं 3200 ते 3300पर्यंत तुम्ही इथं मिनिमम पॉवर इथं टाकू शकता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधली सेटिंग जशी सांगत आहे तशीच करा, अन्यथा तुमचा सौर कृषी पंप हा बंद पडू शकतो. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. <clears throat> इथं 3200 ते 3300च्या दरम्यान टाकल्यावर इथं स्केप दाबून इथं तुम्हाला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला इथं खाली याचं बटन दाबायचं आहे आणि फॅक्टरी सेटअप याच्यावर तुम्हाला जाऊन इथं परत एकदा पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. पासवर्ड टाकण्यासाठी इथं अप आणि डाऊन या बटनाचा तुम्हाला वापर करायचा आहे आणि <clears throat> इथं बघू शकता, इथं पासवर्ड टाकून घेत आहे. 9443 हा पासवर्ड टाकत आहे मी. जर तुमचं जर ते नसेल तर 8443 हा पासवर्ड टाका आणि एंटर बटन दाबा आणि इथं सोलर पॅरामीटरवरती इथं क्लिक करा आणि इथं सोलर पॉवरवरती आल्यानंतर solar पॅनल पॉवर याच्यावर गेल्यानंतर इथं तुम्हाला 330 ते 340च्या दरम्यान तुम्हाला इथं पॅनल पॉवर टाकायचा आहे आणि इथं एस्केप यायचं आहे. त्याच्यानंतर बॅक आल्यानंतर इथं बघू शकता, इथं डाऊन बटन दाबून याच्यानंतर इथं बघू शकता, इथं आल्यानंतर इथं इथे टोटल पॅनलवरती जाऊन तुम्हाला इथं 9 पॅनल करायचे आहेत आणि एस्केप बटन दाबायचं आहे. आणि एस्केप बटन दाबल्यानंतर इथं परत एकदा खाली यायचं आहे आणि इथं मोटर पॅरामीटर याच्यावरती तुम्हाला जायचं आहे. शेतकरी मित्रांनो, इथं बघू शकता इंडक्शन मोटर, इथं तुम्हाला जर AC motor चालायची असेल तर इंडक्शन मोटरवरती ठेवा. आणि त्याच्यानंतर इथं खाली आल्यानंतर इथं PMSM ही मोटर याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही सोलरवरती तिथं मोटर चालू शकता. आणि इथं एस्केप बटन दाबून पंप पॅरामीटर याच्यावरती तुम्हाला जायचं आहे. पंप पॅरामीटरवरती गेल्यानंतर सबमर्सिबल पंप याच्यावर तुम्हाला जाऊन एंटर बटन दाबायचं आहे. आणि इथं बघू शकता खाली डाऊन बटन दाबून D2वरती गेल्यानंतर इथं 45 इथं ठेवा आणि एस्केप बाहेर या. आणि D3वरती आल्यानंतर इथं 90 ते 95 याच्या दरम्यान तुम्हाला ठेवायचं आहे लिटर पर मिनिट. आणि नंतर T4वरती आल्यानंतर 120 ते 130 दरम्यान तुम्हाला ठेवायचं आहे आणि बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर इथं खाली बघा D4वरती आल्यानंतर इथं तुम्ही इथं 200 ते 250 दरम्यान इथं ठेवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही जी AC motor आहे तुम्ही सोलरवरती चालू शकता. शेतकरी मित्रांनो, हे जे काम करण्यासाठी तुम्हाला बाहेर तुम्हाला 1000 ते 2000 रुपये इथं द्यावे लागतात. आपण तुम्हाला फ्रीमध्ये इथं तुम्हाला सांगण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आपल्या व्हिडिओचा जर तुम्हाला जर फायदा जर झाला असेल तर आपल्या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एकदा नक्की लाईक करा. शेतकरी मित्रांनो, मायबाप शेतकरी मित्रांनो, तुम्ही खूप सारी महत्त्वाची आपली माहिती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जाणून घेता, परंतु आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब नक्की तुम्हाला करून जायचं आहे. भेटूया एका अशा नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.